तर 12वी पास झालेले जेवढे जेवढे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. ते म्हणजे तुमच्यासाठी मेगा भरती निघालेली आहे, ते म्हणजे SSC CHSL. तर ही भरती तुमच्यासाठी निघालेली आहे. ह्या भरतीसाठी तुमची पात्रता काय असणार, त्यानंतर तुमचा पगार किती असणार. पगार म्हटलं की सगळे लगेच जागरूक होता, तर पगार किती असणार, त्यानंतर आता तुमचं सेंटर कुठं कुठं असणार, पेपर कुठं असणार, आपला सिलेबस काय असणार, फी किती किती असणार आहे अप्लाय करायची, तर A to Z माहिती तुम्हाला मी एवढ्यामध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर तेवढं सबस्क्राईब करून ठेवा, कारण दादांनो व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. तर चला काही टाइमपास न करता व्हिडिओ करूया सुरू.
Audio Jungle.
तर आता मी तुम्हाला PDF वाचून दाखवतो. या वेबसाईटवरून मी एक PDF download केली आहे, या भरतीबद्दल A to Z माहिती आहे त्यामध्ये. आणि ही PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करा फटाफट, त्यामध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, टेलिग्राम चॅनलवर जाशाल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, कारण तिथे काही ना काही PDF पडतच असतात. तर आता इथं PDF दिले तर इथं लोगो बघू शकता वेबसाईटचा. त्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इथं दिलेला आहे, तर न्यू दिल्ली. त्यानंतर वेबसाईट ऑफ the commission वेबसाईटची लिंक, तर नोटीस इथं बघू शकता. नोटीस काय दिलेली आहे, combine higher secondary 10+2 level examination 2025, म्हणजे 10+2 म्हणजे 12वीसाठी. तर इथं आता dates for submission of online application, तर कधीपर्यंत हे सबमिट करू शकता, तर 23/7/2025 पासून हे चालू झालेलं आहे. त्यानंतर 18/7/2025 पर्यंत मुदत आहे. तर last date and time for receipt of online application, तर इथं बघू शकता ऑनलाईन ॲप्लिकेशनची लास्ट डेट 18/7/2025 तुम्हाला सांगितलंच. तर last day and time for making online fee payment, तर फी भरण्याची शेवटची तारीख इथं बघू शकता 19/7/2025. तर लक्षात घ्या. तर आता आपण पदे बघणार आहोत, या भरतीसाठी कोणते कोणते पद अवेलेबल आहे. तर इथं बघू शकता एकूण जागा तुम्हाला सांगितलंच 3131 जागा इथं निघालेल्या आहे. पदाची नावं आता बघू शकता, lower division clerk, LDC, junior secretaries assistant JSA, त्यानंतर Data Entry Operator DEO आणि त्यानंतर लास्टवाला data entry operator grade A. तर असे पद इथं दिलेलं आहे. त्यानंतर आता आपण पात्रता बघूया. तर पात्रता म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन. तर पात्रता इथं काय दिलेली आहे, पहिली Data Entry Operator DEO. तर काही मंत्रालयामध्ये उदाहरणार्थ Ministry of Consumer Affairs, Ministry of Culture, SSC office, तर ऑफिसमध्ये तुमचं वर्क असणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला 12वी उत्तीर्ण, सायन्स स्ट्रीम आणि गणित विषय आवश्यक आहे. तर तुम्हाला DEOसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला 12वी उत्तीर्ण प्लस तुमचा गणित विषय असणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्ही DEOसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर डेटा एंट्री ऑपरेटर सेकंड नंबरचं, आणि इथं कोणतेही मुलं 12वी उत्तीर्ण अप्लाय करू शकता. कोणतेही म्हणजे आता तुम्ही विचार करत असणार की ही आर्ट्ससाठी भरती आहे की कॉमर्ससाठी की सायन्ससाठी, A to Zसाठी ही भरती निघालेली आहे. तर data entry operator grade A third नंबरचं, त्यानंतर lower division clerk LDC, junior secretaries assistant JSA, कोणत्याही शाखेतील 12वी उत्तीर्ण विद्यार्थी इथं अप्लाय करू शकता.
त्यानंतर आता वयाची अट बघूया. वय आपलं किती लागणार आहे? सगळ्यांना विचार येत असतो की आपलं वय याच्यामध्ये मॅच होतं आहे की नाही. तर इथं एज बघूया आपण. तर एजमध्ये इथं दिलेलं आहे, age limit for the post is 18 to 27 years. 18 ते 27 वर्षाच्या आत असाल तर तुम्ही इझिली अप्लाय करू शकता. जर नसाल तर नाही अप्लाय करू शकत, कारण इथं मेन्शन केलेलं आहे, candidates born not before 2/1/1999 and not later than 1/1/2008 are eligible to apply, इथं दिलेलं आहे सरळ. त्यानंतर इथं अजून खाली माहिती दिलेली, ते म्हणजे वयाची सूट दिलेली आहे. इथं वयाची सूट दिलेली आहे, ते पण SC STसाठी 5 इयर्स, OBCसाठी 3 इयर्स, त्यानंतर PWDसाठी 10 इयर्स, त्यानंतर PWBD OBCसाठी 13 इयर्स, नंतर ST SC 15 years. तर अशा प्रकारे इथं सूट दिलेली आहे. तर आता आपण पगार बघूया. तर भरपूर सारे मुलं विचार करत असणार की पगार काय, ही भरती तर देतोय पण पगारच माहिती नाही पगार काय. तर पगार आता बघूया. तर पे स्केल इथं दिलेला आहे. तर लोअर डिव्हिजन क्लर्क LDCसाठी ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट JSA, तर पे लेवल 2साठी 19,900 ते 63,200पर्यंत आपला पगार असणार आहे. तर पगार खूप रट्टवून दिलेला आहे, तर लक्षात घ्या. त्यानंतर आता दुसरं साठी बघूया, DEOसाठी बघूया. तर DEO म्हणजे Data Entry Operator तुम्हाला सांगितलंच, त्यासाठी तुमचं गणित असणं खूप गरजेचं आहे. तर इथं पे लेवल दिलेली आहे, तर पे लेवल 4 दिली, तर 25,500 ते 81,100पर्यंत दिलेली आहे. आणि लेवल 5 म्हणजे टॉप लेवल, तर रुपीज 29,200 स्टार्टिंग, त्यानंतर 92,300पर्यंत तुमचा पगार असणार आहे. तर खूप छान भरती निघालेली आहे. मला तर वाटतंय तुम्ही अप्लाय नक्की करा, कारण मी सुद्धा अप्लाय करणार आहे या भरतीसाठी. तर टेन्शन घेऊ नका, A to Z माहिती तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. त्यानंतर data entry operator grade A pay level 4 rupees 25,500 ते 81,100पर्यंत तुमचा पगार असणार आहे. तर इथं खूप सारा पगार दिलेला आहे. यानंतर व्हॅकन्सी किती असणार, यामध्ये जागा किती असणार, तर व्हॅकन्सी तुम्हाला सांगतो आता. टेंटेटिव्ह व्हॅकन्सी तर सध्या मेन्शन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. There are approx 3131 म्हणजे 3131 टेंटेटिव्ह व्हॅकन्सी इथं अवेलेबल झालेला आहे. तर दणकून हा फॉर्म भरा, हा फॉर्म सुटला याचा लाभ नक्की घ्या. तर याची सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, तर सिलेक्शन प्रोसेस सगळ्यात पहिले बघूया. तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुम्हाला सांगितलं टायर 1 आणि टायर 2 इथं त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे दोन टायर आपल्याकडे असणार आहे, दोन्ही आपल्याला कंडक्ट करावं लागणार आहे. तर टायर 1 म्हणजे आपली पूर्वपरीक्षा आणि टायर 2 म्हणजे आपली मुख्य परीक्षा असं समजा. तर टायर 1साठी इथं काय दिलेलं आहे सध्या तुम्ही बघू शकता. इथं the computer based examination will be conducted in two tiers as indicated below. तर टायर 1 आणि टायर 2मध्ये आपला पेपर कंडक्ट होणार आहे. तर खाली जाऊन आपण तुम्हाला आता मी दाखवतो टायर 1साठी कोणते कोणते सब्जेक्ट इथं दिलेले आहे. तर scheme for tier 1 examination part, आता टायर 1चं बघू शकता इथं सब्जेक्ट कोणते कोणते, इंग्लिश लँग्वेज, बेसिक नॉलेज इथं अवेलेबल. त्यानंतर general intelligence, quantitative aptitude, basic arithmetic skill, त्यानंतर जनरल अवेअरनेस. तर तुमचे असे 4 सब्जेक्ट इथं त्यांनी दिलेले आहे. आणि किती मार्क्सचे असणार टोटल, 60 मिनटं तुम्हाला इथं देणार आहे. ते 60 मिनिटामध्ये तुम्हाला हे पेपर द्यायचे आणि MCQ type हा पेपर असणार आहे. तर लक्षात घ्या सगळ्यात पहिले, कारण तुमची मिस्टेक होऊन जाते. पेपर कसा असणार, तर MCQ type paper तुमचा असणार आहे. तर इथं आता बघू शकता, तर number of question, maximum marks. तर इथं आता नंबर ऑफ क्वेश्चन बघू शकता, तर 25 क्वेश्चन इंग्लिशसाठी, त्यानंतर जनरल इंग्लिश टोटली 25 25 क्वेश्चन इथं दिलेला आहे. पण मार्क्स किती? 50 पैकी दिलेला आहे. 50 50 म्हणजे 200 मार्क्सचा टोटल तुमचं टायर 1 असणार आहे. तर आता टायर 2 पुढे जाऊया. तर टायर 2 बघूया. तर आता टायर 2 मध्ये बघू शकता इथं काय दिलेलं आहे. टायर 2 मध्ये सेक्शन वाईज दिलेलं आहे. तर सब्जेक्ट आपले दिलेलं आहे. सेक्शन 1 मध्ये आपल्याला AB दिलेला आहे ऑप्शन, मॅथमॅटिकल ॲबिलिटीज, त्यानंतर रिझनिंग अँड जनरल इंटेलिजन्स. तर इथं नंबर ऑफ क्वेश्चन्स आता डिफरंट असणार आहे. टायर 1 मध्ये डिफरंट, टायर 2 मध्ये डिफरंट. टायर 2 मध्ये आता लक्ष देऊ नका काय आहे. तर इथं सेक्शन 1 मध्ये मॅथमॅटिक्स ॲबिलिटीज तर 30 क्वेश्चन टोटल असणार आहे. त्यानंतर रिझनिंग आणि जनरल इंटेलिजन्समध्ये 30, म्हणजे असे एकूण 60 तुमचे प्रश्न असणार आहे. त्यानंतर मॅक्झिमम मार्क्स असणार आहे 180 इथं मार्क्स दिलेले आहे. त्यानंतर तुमचा टाइम जो असणार आहे 1 hour for each section, म्हणजे एका सेक्शनसाठी 1 तास नक्की असणार आहे. त्यानंतर सेक्शन 2 मध्ये बघूया, तर 2 hours and 15 minutes. तर सेक्शन इथं 2 मध्ये काय दिलेलं आहे? सेम दिलेलं आहे. पहिले दिले 40 क्वेश्चन, त्यानंतर 20 क्वेश्चन, म्हणजे एकूण 60 क्वेश्चन इथं अवेलेबल केले, 180 मार्क्स. त्यानंतर सेक्शन थर्डमध्ये बघूया, तर 15 क्वेश्चन टोटल, 15 इंटू 3 म्हणजे 45 इथं दिलेलं आहे, 45 मार्क्स टोटल. त्यानंतर part A skill test for DEO in department ministry, तर स्किल टेस्ट तुमची नक्की होणार आहे. तर 15 मिनिट 20 मिनिट्स, तर लक्षात घ्या. आणि एक मुख्य गोष्ट नक्की ऐका, कारण भरपूर जणांना कन्फ्युजन असतं की निगेटिव्ह मार्किंग आहे की निगेटिव्ह मार्किंग नाही. तर या पेपरसाठी निगेटिव्ह मार्किंग त्यांनी मेन्शन केलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता, there will be negative marking of 0.50 marks for each wrong answer. तर लक्षात घ्या. तर आता या भरतीसाठी तुम्ही विचार करत असणार की फी किती असणार, तर या भरतीसाठी फी आपली फक्त 100 रुपये इथं दिलेली आहे. तर इथं बघू शकता, fee payable ₹100 only. तर 100 रुपये दिलेले आहे आणि जे पण अपंग आहे त्यांच्यासाठी 0 रुपीज, म्हणजे त्यांना काहीच फी नाही आहे. तर आता या पेपरचा अभ्यास कसा करायचा, तर टेन्शन घेऊ नका, अभ्यास कसा करायचा ते पण तुम्हाला सांगतो. सिलेबस आता या PDFमध्ये सुद्धा कव्हर केलेला आहे, त्यांनी A to Z माहिती दिलेली आहे. ही PDF लवकर जा टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करा आणि तिथून डाउनलोड करू शकता आणि रीड करू शकता. इंडिकेटिव्ह सिलेबस टायर 1, तर टायर 1 साठी इथे सिलेबस दिलेला आहे. इंग्लिश लँग्वेज, त्यानंतर जनरल इंटेलिजन्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, तर A to Z subject तुमचे इथं कव्हर केलेले असणार त्यांनी. त्यानंतर टायर 2 साठी बघू शकता, इथं टायर 2 साठी सुद्धा दिलेलं आहे, पण टायर 1चं इथं आपण कंप्लीट नाही झालेलं अजून. टायर 1 साठी अल्जेब्रा, जॉमेट्री, मेन्सुरेशन, त्यानंतर ट्रिग्नोमेट्रिक आणि statistical charts, A to Z topic त्यांनी कव्हर केलेला आहे. तर टायर 2 साठी बघा आता इंडिकेटिव्ह सिलेबस टायर 2, तर मॅथमॅटिकल ॲबिलिटीज, नंबर सिस्टीम्स, त्यानंतर फंडामेंटल अर्थमॅटिक ऑपरेशन्स, त्यानंतर अल्जेब्रा आणि जॉमेट्री. तर A to Z माहिती इथं मेन्सुरेशन सुद्धा अवेलेबल केला आहे. A to Z माहिती त्यांनी दिलेली आहे, सिलेबस पण दिलेला आहे. अभ्यास करा नक्की आणि हा पेपर एकदम छान द्या. तर सिलेक्शन प्रोसेस राहिली आपली, तर सिलेक्शन प्रोसेस बघूया आता. तर सिलेक्शन प्रोसेस इथं दिलेली आहे. तर LDC, JSA, lower division clerk, junior सचिवालय सहाय्यक.
तर इथं दिलेलं आहे टप्पा 1 संगणक आधारित परीक्षा CBT तुम्हाला करावं लागणार आहे. त्यानंतर इथं CBT, त्यानंतर टायपिंग टेस्ट पात्रता. तर इथं आता तुम्हाला जर इंग्लिश येत असेल तर तुम्हाला 35 शब्द टाईप करावं लागणार आहे, ते पण तुम्हाला 1 मिनिटाच्या आत. तर लक्षात घ्या, तुम्ही प्रॅक्टिस करा खूप. इथं तुम्हाला आता सेकंड नंबरला सुद्धा हिंदी शब्दसुद्धा दिलेला आहे. तर 1 मिनिटाच्या आत तुम्हाला 30 हिंदी शब्द आणि इंग्लिश शब्द 35. तर लक्षात घ्या, तुमची टायपिंग टेस्ट कमी असेल तर नक्की प्रॅक्टिस करा, रात्रंदिवस मेहनत घ्या, कारण सरकारी भरती निघत नसते भावा. ही जर निघाली तर नक्की लाभ घ्या या भरतीचा. त्यानंतर DEOसाठी दिलेले आहे आणि त्यानंतर last DEO science plus math आवश्यक. तुम्हाला सांगितलं की तुमचं सायन्स प्लस मॅथ असेल तर DEOसाठी तुम्ही नक्की अप्लाय करू शकता आणि DEOसाठी तुम्हाला जास्त पेमेंटसुद्धा भेटणार आहे. तर आता आपली एक्झाम कुठं असणार आहे, सेंटर कोणचे कोणचे असणार, तर सेंटर बघूया. आता सेंटरसुद्धा इथं त्यांनी दिलेलं आहे. तर या PDF मध्ये तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो examination centre and centre code. तर इथं बघू शकता तुम्ही जर आपल्या जवळच्या महाराष्ट्रामध्ये नाशिकमधले जर असाल, तुम्हाला नाशिकमध्ये जर जागा लागत असेल तर तुम्ही आता इथं भरपूर लांब लांब धनबाद, त्यानंतर भरपूर भोपाळ, तर असे भरपूर लांब लांब ठिकाणचे दिलेले. तर इथं जवळचं ठिकाण म्हणजे शेवटचं ऑप्शन 9 नंबरचं पणजीमध्ये तुम्ही बघू शकता, पणजी, अहमदाबाद, त्यानंतर गांधीनगर आणि इथं आपलं जळगाव जवळ, त्यानंतर नागपूर, पुणेसुद्धा जवळ आहे आपल्याला, त्यानंतर नाशिक इथं बघू शकता, नाशिक ऑप्शन इथं त्यांनी अवेलेबल केलेलं आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही हा फॉर्म नक्की भरा आणि ह्या फॉर्ममधली A to Z माहिती मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि हा फॉर्म कशा प्रकारे भरायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ मी याच्यावरच करणार आहे की हा फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा. त्यानंतर लास्ट ऑप्शन आपलं ते म्हणजे भरपूर जणांना प्रश्न असेल की अजून त्यांचे डाऊट क्लिअर नसेल झाले की हा पेपर कोणत्या लँग्वेजमध्ये असतो. लँग्वेज फॉर एक्झामिनेशन, तुम्ही ज्या लँग्वेजमध्ये सिलेक्ट करशाल तिथं त्या लँग्वेजमध्ये हा पेपर तुम्हाला भेटणार आहे. असं काही नाही की तो पेपर इंग्लिशमधूनच आहे. तर इथं लँग्वेज बघू शकता, हिंदी, इंग्लिश, आसाम, बेंगाली, गुजराती, कन्नड, कोकणी, मल्याळम. तर मराठी आपली लँग्वेजसुद्धा अवेलेबल केली 10 नंबरला. तर मराठी सिलेक्ट करा किंवा अदर लँग्वेज ज्याच्या त्याच्यावर असतं, जी लँग्वेज तुम्ही सिलेक्ट करशाल त्या लँग्वेजमध्ये नक्कीच तुम्ही अभ्यास करा आणि हा पेपर नक्की द्या. आता A to Z माहिती मी कव्हर केलेलं आहे आणि हा फॉर्म कुठून भरायचा, कसा भरायचा, ह्या वेबसाईटची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या वेबसाईटवर जा आणि फॉर्म भरा आणि नसेल येत तर टेन्शन नका घेऊ, 2 दिवस थांबा फक्त, 2 दिवसांनी आपला एक व्हिडिओ येणार आहे, कारण मी सुद्धा या फॉर्मला अप्लाय करणार आहे. तर हा कसा अप्लाय करायचा हा एकदा मी जर केला त्यानंतर मी व्हिडिओ बनवेल आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तर चला, तुम्हाला ही माहिती जर आवडली तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, कारण भरपूर सारे मुलं काय असतात, बेरोजगार असतात. तर चला करा शेअर तेवढी माहिती आणि दादांनो चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय मस्त राहा.
Audio Jungle.